माझ्या बहिणीचा 15 वर्षाचा मुलगा माझ्याकडे राहिला होता. तो रोज रात्री माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या मध्ये झोपायचा. एके दिवशी माझा नवरा घरी नव्हता, तेव्हा रोहन माझ्या बाजूला झोपलेला होता. तेव्हा मध्यरात्री मला माझ्या अंगावर हात फिरताना जाणवला. तेव्हा मी उठून पाहिलं तर रोहन माझ्या मांडीजवळ बसून त्याचा. रोहन माझ्या बहिणीचा मुलगा होता. माझ्या मोठ्या बहिणीचा कॅन्सरमुळे मृत्यू झाला. दीदी गेल्यानंतर जिजूंनी दुसरं लग्न केलं होतं. ते रोहनला अनाथ आश्रमात सोडणार होते. माझ्या दीदीने माझ्याकडून वचन घेतलं होतं की तिच्यानंतर तिच्या मुलाचा मी आईसारखा सांभाळ करावा म्हणून. रोहनला मी माझ्या घरी घेऊन आले. मी विवाहित होते. मला अजून मूलबाळ नव्हतं. गेल्या वर्षीच माझं लग्न झालं होतं. माझ्या नवऱ्याला रोहन आमच्याकडे राहणार या गोष्टीचा जराही काही प्रॉब्लेम नव्हता. ते तर रोहनचा फार लाड करायचे. माझ्या घरी मी व माझा नवराच होतो. माझे सासू सासरे माझ्या मोठ्या दिराकडे राहायचे. दीदीच्या असा अचानक जाण्याने रोहन फार खचला होता. तो आता 15 वर्षांचा होता. त्याला मी एका चांगल्या शाळेत घातलं होतं. आता तो 10वीत होता. रोहनला मी त्याची एक खोली दिली होती. 2-3 दिवस तो त्या खोलीत झोपला. त्यानंतर तो रडतच माझ्याजवळ आला. तो मला म्हणाला की मला एकट्याला रात्रीची झोप येत नाही. आई मला तिच्याजवळ घेऊन झोपायची. मावशी, तूही मला तुझ्याजवळ झोपव ना. रोहनची आईच्या मायेसाठीची तळमळ पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्या दिवसापासून मी त्याला माझ्याजवळ झोपवू लागले. रोहन हळूहळू आईच्या आठवणीतून सावरत होता. रोहनला माझ्या घरी आणून 1 महिना पूर्ण झाला होता. सगळं काही सुरळीत चाललं होतं. माझा नवरा एका मोठ्या कंपनीत नोकरीला होता. ते सकाळी 10 वाजता घरातून बाहेर पडायचे. रोहनही 12 वाजता शाळेत जायला निघायचा. त्यानंतर घरात मी एकटीच असायची. एके दिवशी दुपारी मी मार्केटमध्ये गेले होते. भाजी खरेदी करताना अचानक माझी नजर माझ्या उजव्या बाजूला गेली. माझ्या बाजूला माझे जिजू त्यांच्या दुसऱ्या बायकोसोबत उभे होते. ते तिथे भाजी खरेदी करत होते. त्यांची आणि माझी नजरानजर झाली. तेव्हा त्यांनी माझी ओळख त्यांच्या नवीन बायकोसोबत करून दिली होती. त्यानंतर तिला पुढे पाठवून ते मला म्हणाले की मधू, तू माझ्या मुलाला तुझ्याजवळ ठेवलंय, ती गोष्ट फार चांगली आहे. पण मी तुला आत्ताही सांगतोय, अजूनही वेळ गेली नाही. त्याला तू कुठल्या तरी हॉस्टेलमध्ये घाल, कारण तू त्याला लहान समजत आहेस तसा तो नाहीये. माझी दुसऱ्या लग्नाची बायकोही तरुण आहे. रोहनने तिचा आई म्हणून स्वीकार केला नसता. म्हणूनच मी रोहनला अनाथ आश्रमात सोडणार होतो. आणि अजून काही कारणं आहेत ज्यामुळे मी रोहनला अनाथ आश्रमात सोडणार होतो. अजूनही वेळ गेली नाही. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तू त्याला एखाद्या अनाथालयात किंवा हॉस्टेलमध्ये सोड, कारण तुझंही नवीन लग्न झाले, त्याच्यामुळे तू तुझ्या आयुष्यात अडचण का निर्माण करतेस? जिजूंचं बोलणं मला अजिबात आवडलं नव्हतं. ते स्वतःच्या मुलाबद्दल जे काही बोलत होते ते त्यांना शोभा देणारं नव्हतं. त्यावेळी मला त्यांच्या बोलण्याचा एवढा राग आला होता की मी त्यांना म्हणाले की जिजू, आज नंतर तुमचा माझ्याशी आणि तुमच्या मुलाशी संबंध नाहीये. माझ्या बहिणीला मी वचन दिलं आहे आणि ते मी पाळणार आहे. मी माझ्या रोहनला असं एकटं सोडू शकत नाही. जिजू पुढे काही बोलणार तोच मी तिथून निघून आले. मी अगदी रागातच घरी आले होते. मी घरी आले तेव्हा रोहनही शाळेतून घरी आला होता. मला चिडलेलं पाहून तो माझ्याजवळ आला. तो मला म्हणाला, मावशी काय झालं, तू एवढी का चिडली आहेस? रोहनला बघताच माझा राग मी शांत केला. मी त्याला हातपाय धुवायला सांगितले व नंतर आम्ही दोघांनी बसून चहा बिस्किट खाल्ले.
संध्याकाळी माझा नवराही ऑफिसमधून घरी आला. दुपारी बाजारात जिजू आणि माझ्यात जे काही बोलणं झालं त्या बाबतीत मी माझ्या नवऱ्याला व रोहनला काहीही बोलले नव्हते. आम्ही तिघांनी रोज सारखं सोबत जेवण केलं. रात्री झोपण्यापूर्वी माझा नवरा रोहनला म्हणाला की रोहन, तू काही दिवस तुझ्या खोलीत झोप. रोहनने काकाचं बोलणं ऐकलं आणि तो त्याच्या खोलीत गेला. मी माझ्या नवऱ्याला विचारलं की तुम्ही रोहनला असं अचानक त्याच्या खोलीत का पाठवलं? तेव्हा माझा नवरा मला म्हणाला की मधू, अगं तुला नाही वाटत का की कधीतरी तू तुझ्या नवऱ्यालाही वेळ द्यावा? मधू, अजून आपल्या लग्नाला पूर्ण वर्षही झालं नाहीये आणि एवढ्यातच आपल्यातील जवळीक कमी झाली. माझ्या नवऱ्याला काय बोलायचं होतं ते मला समजलं होतं. त्यांचंही म्हणणं बरोबरच होतं. गेल्या काही दिवसांपासून मी माझ्या नवऱ्याला कसे विसरूनच गेले होते. मी माझ्या नवऱ्यालाही वेळ द्यायला हवा हे मी विसरले होते. तेव्हा मी अमोलला सॉरी म्हणाले आणि मी त्याला प्रेमाने मिठी मारली. पुढे ते माझ्याजवळ येणार तोच मी त्यांच्यापासून लांब झाले आणि मी रोहन झोपलाय का ते पाहण्यासाठी त्याच्या खोलीत गेले. रोहनला गाढ झोपेत पाहून मी पुन्हा माझ्या खोलीत आले. अमोल माझी वाट पाहत जागाच होता. रोहन बाबतीत तो मला कधीच रोकटोक करायचा नाही, कारण त्यालाही माहीत होतं की आता मी रोहनच्या आईच्या जागी होते. त्या रात्री गप्पा गोष्टी करून आम्ही दोघेही झोपी गेलो. पुढच्या काही दिवसातच नाताळ सण होता. माझ्या नवऱ्याला 5-6 दिवसांच्या ऑफिसच्या सुट्ट्या मिळणार होत्या. त्यामुळे माझ्या नवऱ्याने काही दिवसांची गोवा ट्रिप आयोजित केली होती. रोहनलाही आम्ही आमच्यासोबत घेऊन जाणार होतो. त्यालाही शाळेतून नाताळनिमित्त सुट्ट्या मिळाल्या होत्या. मी जेव्हा रोहनला आमच्या हॉलिडे ट्रिपचं सरप्राईज दिलं तेव्हा तर ते ऐकून तो अजिबात खुश झाला नव्हता. तो आमच्यासोबत गोव्याला येण्यासाठी नकार देत होता. त्याला एकटं घरी सोडून जाणं मला काही योग्य वाटत नव्हतं. म्हणून मी अमोलला गोव्याला जाण्यासाठी नकार दिला. मी त्याला म्हणाले, आपण नंतर कधीतरी जाऊयात. तेव्हा अमोलला माझा फार राग आला होता. माझा नकार ऐकून अमोलने त्याच्या काही मित्रांसोबत जायचं ठरवलं. त्यावर मी त्याला काहीच बोलू शकत नव्हते, कारण मी ट्रिपला जाण्यासाठी नकार देऊन माझ्या नवऱ्याला नाराज केलं होतं. सुट्ट्या लागताच अमोल त्याच्या ऑफिसच्या मित्रांसोबत ट्रिपला गेला. तो गेल्यानंतर मी आणि रोहन आम्ही दोघंच घरात होतो. रोहन तसा शांत होता. तो कधीच कुठल्या गोष्टींसाठी माझ्याकडे हट्ट करायचा नाही. आता काही दिवस रोहनलाही सुट्ट्या होत्या. रोहन त्याच्या शाळेव्यतिरिक्त दुसरं कुठेही जायचा नाही. आता त्यालाही सुट्ट्या होत्या म्हणून मी त्याला बाहेर फिरायला घेऊन गेले. त्या दिवशी आम्ही पिक्चर बघितला. पिक्चर बघता बघता रोहन माझ्या खांद्यावर झोपी गेला. दिवसभर मज्जा मस्ती करून आम्ही संध्याकाळी घरी आलो. घरी येताच रोहन माझ्या खोलीत जाऊन झोपी गेला. अमोलशी थोडा वेळ फोनवर बोलून मी माझ्या खोलीत झोपायला गेले. तोपर्यंत रोहन गाढ झोपला होता, म्हणून त्याला न उठवताच मीही माझ्या बेडवर झोपी गेले. रोहनही माझ्या शेजारी झोपला होता. मध्यरात्री मला अचानक जाग आली. तेव्हा रोहन मला मिठी मारून झोपला होता. कदाचित त्याला त्याच्या आईचा भास झाला असावा, म्हणून तो मला बिलगून झोपला असेल असं समजून मीही नंतर झोपी गेले. सकाळी उठल्यावर मी आणि रोहनने नाश्ता केला. नाश्ता करतानाही रोहन सारखा त्याच्या मोबाईलमध्ये व्यस्त होता.
मी त्याच्याजवळ जाताच तो त्याचा मोबाईल माझ्यापासून लपवायचा. मी त्याला मोबाईलमध्ये व्हिडिओ गेम खेळू द्यायचे नाही आणि त्यामुळेच तो नेहमी माझ्यापासून मोबाईल लपवत असायचा. माझा नवरा बाहेर ट्रिपला गेल्यापासून रोहन माझ्याजवळ झोपू लागला होता. तो रात्री मला बिलगून झोपत असायचा. रोहन मला माझ्या मुलाप्रमाणे होता. पण काही दिवसांपासून रोहन वेगळाच वागू लागला होता. त्याची मला स्पर्श करण्याची पद्धतही वेगळीच होती. तो केव्हाही अचानक माझ्या खोलीत यायचा. त्या दिवशी मी माझ्या खोलीत कपडे बदलत होते तेव्हा रोहन अचानक माझ्या खोलीत शिरला. त्याला पाहताच मी माझ्या खोलीतल्या बाथरूममध्ये शिरले. मी कपडे घालून बाथरूममधून बाहेर आले तेव्हा तर रोहन बाथरूम बाहेरच येऊन उभा होता. मी त्याला म्हणाले की रोहन, काय रे, असं अचानक का खोलीत आलास? तेव्हा तो म्हणाला, मावशी, मला घरात बोर होते म्हणून मी तुझ्यासोबत वेळ घालवण्यासाठी आलोय. रोहनचा साधाभोळा चेहरा पाहून त्याला रागवण्याचीही माझी इच्छा व्हायची नाही. तो खोलीत आल्यानंतर मी त्याच्यासोबत बसून बुद्धिबळ खेळले. असेच काही दिवस गेले. माझा नवराही ट्रिपवरून परत आला होता. माझा नवरा घरी आल्यावरही रोहन माझ्याजवळ झोपण्याचा हट्ट करत होता. रोहनला मी बऱ्याच वेळा समजावलं की तू तुझ्या खोलीत झोप, पण तो माझा ऐकतच नव्हता. त्याच्या हट्टापायी मी त्याला माझ्या शेजारी झोपू दिलं. तेव्हा मात्र माझा नवरा फार रागावला होता. तो मला म्हणाला की रोहन आता लहान मुलगा नाहीये, त्याला त्याचं एकटं झोपू देत जा. पण रोहन तर माझ्यापासून लांब झोपायला तयार नव्हता. त्याच्यामुळे माझ्या नवऱ्यात व माझ्यात वाद होत होते. माझा नवरा आता रोहनच्या खोलीत जाऊन झोपू लागला होता व रोहन माझ्याजवळ. एके दिवशी मध्यरात्री मला माझ्या अंगावर हात फिरताना जाणवला. मला वाटलं की अमोल असेल, कारण मला तो स्पर्श अमोलसारखा जाणवला. म्हणून मी तेव्हा अमोलच्या जवळ गेले. पुढचे एक दोन दिवस मध्यरात्री सारखं असंच होत होतं. मी झोपेत असताना उठण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा मला आपोआप अजून झोप आल्यासारखं व्हायचं. अमोलच्या अत्तराच्या सुगंधाने मला जास्त गुंगी यायची. अमोलचा माझ्यावरचा राग आता कमी झाला असं मला वाटलं होतं, कारण गेल्या काही दिवसांपासून तो रात्री माझ्याजवळ येऊन झोपायचा आणि सकाळी लवकर उठून जायचा, जेणेकरून त्याचा माझ्यावर राग आहे असं मला वाटेल. त्या दिवशी सकाळी मी अमोलला त्याचा टिफिन दिला आणि तो ऑफिसला जाताना मी त्याला मिठी मारली. तेव्हा अमोल मला म्हणाला, मधू, हे खोटं प्रेमाचं नाटक माझ्यासमोर नको करूस. तुला आता तुझ्या नवऱ्यापेक्षा तुझा भाचा तो रोहन जास्त महत्वाचा झालाय. तुला तर माझी काळजीच नाहीये. असं बोलून माझा नवरा टिफिन घेऊन घराबाहेर पडला. अमोल गेल्या 2-3 दिवसांपासून रात्री माझ्या शेजारी येऊन झोपायचा. तरीही तो असं का बोलला होता ते काही मला कळत नव्हतं. अमोल ऑफिसला जाताच मी रोहनचा टिफिन त्याच्या बॅगेत ठेवायला गेले. त्याचा टिफिन त्याच्या बॅगेत ठेवत असताना मला त्यात एक अत्तरची बॉटल सापडली. मी त्या अत्तरचा सुगंध घेतला तेव्हा मला जागीच गरगरल्यासारखं झालं. तो सुगंध अगदी तसाच होता जसा गेल्या 2-3 दिवसांपासून रात्री अमोल माझ्याजवळ येताच मला यायचा. पण रोहन ती अत्तरची बॉटल त्याच्या शाळेच्या बॅगेत का ठेवत असेल? रोहनच्या बॅगेत अजून काय आहे ते मी बघू लागले. तोच मागून रोहन आला आणि त्याने माझ्या हातून त्याची बॅग हिसकावली. तो म्हणाला, मावशी, तू माझ्या बॅगेत काय शोधतेस? त्यावर मी त्याला म्हणाले की काही नाही, मी तर तुझा टिफिन बॅगेत ठेवत होते. बरं मावशी, असं म्हणून रोहन शाळेत जायला निघाला.
तो शाळेत जाताच मी घरातला पसारा आवरायला घेतला. आज रात्री तर माझ्यात व माझ्या नवऱ्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. माझा नवरा रोहनला त्याच्या खोलीत झोप म्हणत होता, पण तो काही केलं ऐकायला तयार नव्हता. रोहनमुळे आम्हा नवरा बायकोंमध्ये वाद वाढत चालले होते. रोहन सर्व काही बघत होता, पण तो माझ्यापासून लांब झोपायला तयार नव्हता. रोहन सारखा समजदार मुलगा अचानक एवढा हट्टी का झाला होता ते काही मला कळत नव्हतं. रोहन आजही माझ्या खोलीत माझ्या बाजूला झोपला होता. आज मला जागी राहून बघायचं होतं की माझा नवरा रात्री माझ्या खोलीत येतो की नाही. रोजच्यासारखं रोहन माझ्या शेजारी झोपला होता. खोलीत सर्वत्र अंधार होता. थोड्या वेळासाठी माझा डोळा लागला तेव्हा अचानकच मला माझ्या अंगावर हात जाणवू लागला. मी तेव्हा माझ्या शेजारी असलेला नाईट लॅम्प सुरू केला. लाईट लावताच समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर माझा नवरा नसून माझा भाचा रोहन माझ्या मांडीजवळ बसला होता. तो माझ्या अंगावरून हात फिरवत होता. त्याला पाहताच मी बेडवरून उठून बसले. मी रोहनला म्हणाले की रोहन, तू हे काय करतोयस? तेव्हा तो काहीही न बोलता एकसारखा माझ्याकडे बघत होता. मी काय बोलत होते हे त्याला कदाचित समजतही नव्हतं असं मला वाटत होतं. रोहनचं ते रूप पाहून मी तर फार घाबरले होते. मी त्या खोलीतून पटकन बाहेर आले. माझा नवरा दुसऱ्या खोलीत झोपला होता. मी माझ्या नवऱ्याला तेव्हा काय घडलं ते सगळं सांगितलं. माझ्या नवऱ्याच्या म्हणण्यानुसार दुसऱ्या दिवशी आम्ही रोहनच्या वडिलांना आमच्या घरी बोलावलं. ते घरी येताच मी सर्व काही त्यांना सांगितलं. तेव्हा जिजू म्हणाले की मधू, मी तुला त्या दिवशी तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू माझं काही ऐकायला तयार नव्हतीस. मी तुला बोललो होतो ना की रोहन आता लहान राहिला नाहीये, त्याच्यामुळे तुझ्या संसारात व्यत्यय येऊ शकतो. पण त्यावेळी तू माझं काही ऐकायला तयार नव्हती. रोहनला मध्यरात्री झोपेतून उठून बसण्याचा आजार आहे. तो रात्री उठून त्याच्या आईच्या अंगावर हात फिरवत असायचा, पण आता तो मोठा झालाय. त्याच्या असं वागणुकीमुळे अमोल काही वेगळा विचार करेल आणि तुमच्यात वाद होतील. यामुळे मी रोहनला तुझ्याजवळ पाठवायला तयार नव्हतो. जिजूचं बोलणं ऐकून मला रोहनच्या त्या आजाराबद्दल समजलं. त्यानंतर जिजू रोहनला त्याच्यासोबत घेऊन गेले. रोहन जसजसा मोठा होईल तसतसा त्याचा तो आजार बरा होईल असं त्याची तपासणी केल्यावर डॉक्टरांनी सांगितलं. पण या आजाराची पुष्टी लवकर झाली आणि त्यामुळेच माझा आणि अमोलचा संसार तुटता तुटता राहिला. मंडळी, कशी वाटली ही कथा? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.